एकात्मिक गृहनिर्माण आणि झोपडपट्टी विकास कार्यक्रमाअंतर्गत राहाता शहरातील बंद पडलेले घरकुलाचे उर्वरित काम पूर्ण करावे या मागणीसाठी आज आंबेडकर नगर, अण्णाभाऊ साठे नगर तसेच गौतम नगर येथील नागरिकांनी नगरसेवक भीमराज निकाळे यांच्या नेतृत्वाखाली नगरपालिकेवर मोर्चा काढत निवेदन दिले.
एकात्मिक गृहनिर्माण आणि झोपडपट्टी विकास कार्यक्रमाअंतर्गत राहाता शहरात घरकुलाचं काम करण्यात आलंय. हे काम अंतिम टप्प्यात असताना काहींनी बंद पाडलंय. केवळ दहा टक्के काम बाकी असून काम बंद असल्याने अनेक लाभार्थी वंचित राहत आहेत. या घरकुल योजनेतील अठ्ठेचाळीस घरकुलांचे काम पूर्ण करावे अशी मागणी करत नगरसेवक भीमराज निकाळे यांच्या नेतृत्वात आंबेडकर नगर, अण्णाभाऊ साठे नगर आणि गौतम नगर येथील नागरिकांनी राहाता नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना निवेदन दिलं आहे.
झालेले अजून रस्त्याचं काम नाही. अजेंड्यावर रस्ते घेतलाय तरी अजून रस्ते जून महिन्यामध्ये आम्हाला आश्वासन दिलं होतं जून महिन्यामध्ये रस्ता करून देईल, अजूनही त्या रस्त्याचं काम चालू नाही.
तुम्हाला रस्त्याचा विषय, रस्त्याचं
हा, अहो तुम्ही दलित वस्तीमध्ये लक्षच घालत नाही कोणी, माहिती आहे का?
मी बोलू का? मी बोलत असलं तुम्ही आलेले ते मला माहीतही नव्हतं. सकाळी आल्या आल्या मी तो विषय चर्चा केली का त्या टी एस झाले संगमनेरला, त्याचा फॉलोअप झाला का? उद्या परवा दोन तीन दिवसामध्ये त्याचं टेंडर पण होऊन जाईल. माझ्याकडे कुठलंच काम प्रलंबित राहत नाही. माझ्या हातात जे विषय आहेत ना ते आता राहतो विषय घरकुलचा, रस्त्याचा जो विषय आहे ना, इव्हन मी त्या पोपट शिरसाटना बोलून पण घेतलं.
नाही काय आहे बरं का,
तुमचं ज्या दिवशी काम सुरू होईल ना त्या दिवशी मी टपरी काढून घेतो. इव्हन माझ्या रस्त्याच्या कामामध्ये तिथं पोल आहे, डीपी आहे, ती शिफ्टिंगचं सुद्धा मी घेतले तो रस्त्या, त्याची गटार, ते सगळं केलं. माझ्याकडे कुठलंच काम प्रलंबित नाही.
दोन महिन्या
साहेब, घरकुल देऊन कमी कमी आम्हाला तीन वर्ष होतील आता, परंतु सगळ्यात महत्वाचा रस्ता असतो, त्याच्यानंतर पाणी असतं, त्याच्यानंतर वीज असते. हे ती सुविधा.
पावसाळा सुरू झाला असताना पडक्या घरात राहण्याची वेळ येथील नागरिकांवर आली. हे काम त्वरित सुरू झालं नाही तर रस्त्यावर उतरून आंदोलन करू असा इशारा निवेदनकर्त्यांनी दिला आहे.
दोन हजार तेरा साली झालेल्या एकात्मिक घरकुल योजनेला मंजुरी मिळाली होती. तसेच आपल्या राज्याचे आपल्या राज्याचे मंत्री, विरोधी पक्ष नेते सन्मान्य नामदार श्री राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांनी या घरकुल योजनेला मंजुरी मिळवून दिली होती. तसेच चारशे अठ्ठेचाळीस घरांचा हा प्रस्ताव होता. त्यासाठी ज्यावेळेस आमदार साहेब नामदार ज्यावेळेस नामदार साहेब कॅबिनेट मंत्री असताना अठरा कोटी छप्पन लाख निधी यांनी साहेबांनी मंजूर करून आणला होता या घरकुल योजनेसाठी. पहिल्या टप्प्यात एकशे अठ्ठेचाळीस घरांची मंजुरी काम पूर्ण होऊन त्या घरांना माझ्या दलित बांधव व गरीब जनतेला या घराची वाटप देखील करण्यात आली होती. पहिल्या टप्प्यातलं काम पूर्ण झाल्याच्या नंतर दुसऱ्या टप्प्यातलं काम अठ्ठेचाळीस घरांचं काम पूर्ण होत झालेलं आहे. केवळ दहा टक्के काम बाकी आहे. दहा टक्के कामाचा निधी सुद्धा नगरपालिकेकडे पडून आहे.
पण सत्ता बदल झाल्याने सत्ताधाऱ्यांनी या दलित वस्तीतल्या कामाला वेळोवेळी विरोध करून या काम काम बंद कसं होईल याच्यासाठी प्रयत्न केला आहे. तसेच काही लोकांच्या नगरपालिकेशी काही संबंध नसताना, त्या लोकांचं काही नगरपालिकेमध्ये काही नसताना अशा लोकांनी वेगवेगळ्या ठिकाणी पत्रव्यवहार करून हे योजना बंद कशी होईल, लवकरात लवकर बंद कशी होईल आणि दलित लोकांवर अन्याय कसा होईल यासाठी प्रयत्न चालू केलेला आहे. मला माझं मुख्य अधिकारी साहेबांना माझं निय सांगणं आहे की कोणाच्याही अर्जाला, कोणाच्याही निवेदनाला ना थारा देता या दलित वस्तीचं घरकुल योजनेचं अठ्ठेचाळीस घराचं काम बाकी आहे, ते लवकरात लवकर पूर्ण करावा आणि माझ्या दलित गरीब बांधवांना लवकरात लवकर घरं मिळून द्यावा. पानकाळाचे दिवस चालू आहे, कोणाचे घर कच्चे घर आहे, कधी वारं वावदान आलं तर ते घरं पडू शकता. लवकरात लवकर ते घरं मिळाले तर बरं होईल, नाहीतर मी सगळा माझा दलित समाज घेऊन रस्त्यावर उतरल्याशिवाय.
पण आम्हाला नाही ना, मग आम्हाला भेटलं पाहिजे.
आम्हाला पण घरकुल भेटलं पाहिजे.
तुमचं म्हणजे तुमच्या सासऱ्यांना घरकुल आहे, एकत्र राहता येत नाही का?
एकत्र नाही राहत आमचे म्हातारे, आमच्या आयुष्याला पुरती नाशे.
आम्हाला पण घरकुल नाही आलेलं आहे ना, पण भेटलं पाहिजे ना आताच्या याच्यामध्ये.
किती दिवस झाले त्याची?
त्यावेळेस आलेलं होतं यादीत नाव, पण संपलेले होते घरकुल. मग आता यावेळेस देणार आहे म्हटले, पण भेटलं पाहिजे ना.
भेटलेलं आहे पण मला भेटलं नाही. ते यादीत नाव आहे आमचं, भाड्याच्या खोलीमध्ये राहते, दोन हजार रुपये भाडे, पण यादीमध्ये नाव आहे, दोन हजार रुपये महिना देते मी.
तुमची काय राह
सध्या लगेच घर नाही मला राहायला.
मला भेटलं पाहिजे.
बोला बोला बोला.
भाऊ माझ्या पण मुलाला नाही
देतच नाही ना सासू सासरे, त्या घरात पण राहू देत नाही.
मला पण नाही, सगळ्यांना मिळाले वस्तीवर आमच्या, पण त्याला नाही बरं का. सगळ्यांना भेटले पाहिजे.
यावेळी गणेश निकाळे, मच्छिंद्र आरणे, संदीप सोनवणे, प्रवीण कोळगे, दादू गायकवाड, जालिंदर आवारे, अर्चना गांगुर्डे, ताराबाई निकाळे आदी महिला उपस्थित होत्या. प्रतिनिधी ज्ञानेश्वर जोरे, MY NEWS, राहाता.